वडूज शहरात चोरट्यांचा धुमाकूळ, वडूज पोलिसांनी योग्य ती उपाययोजना करावी, नागरिकांचे म्हणणे. सध्या सर्वत्र दीपावलीचा सण सुरू असून या सणाच्या पार्श्वभूमीवरच वडूज शहरात मध्यरात्री दोन वाजल्यापासून चोरट्यांचा वावर दिसून आला आहे. याबाबत पोलिसांना सांगून देखील पोलिसांकडून योग्य अशी दखल घेतली जात नसल्याचे स्थानिक रहिवाशांनी सांगितले आहे. वडूजमधील मराठी शाळा परिसर, हुतात्मा स्मारक भाग, जुनी पेठ आणि धान्य बाजार परिसरात अनेकांनी हे चोरटे प्रत्यक्ष पाहिले असून काही सीसीटीव्ही फुटेजमध्ये त्यांचा स्पष्टपणे सुगावा लागला आहे. विशेष म्हणजे एका चोरट्याच्या हातात धारदार कोयता असल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. मध्यरात्री जुन्या पेठेतील काही दुकानांचे शटर उघडून पाहण्याचा प्रयत्न चोरट्यांकडून करण्यात आला असून त्याचे पुरावे सीसीटीव्ही फुटेजमध्ये आढळून आले आहेत. या घटनेची माहिती तात्काळ वडूज पोलिसांना देण्यात आली असली तरी पोलिसांनी या प्रकाराला गंभीरतेने न घेतल्याचं स्थानिकांचं मत आहे. सध्या दीपावलीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असून या सणानिमित्त पहाटे सडा रांगोळी करणाऱ्या महिला आणि मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडणाऱ्या नागरिकांना आपले लक्ष्य बनवण्याच्या हेतूने काही अनोळखी इसम शहरातून असलेल्या गल्लीबोळातून फिरत असल्याची माहिती काही स्थानिक तरुणांना मिळाली. त्यानुसार तरुणांनी रात्री दोन ते चार वाजेदरम्यान विविध भागात गस्त घालत चोरट्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता चोरटे वेगवेगळ्या ठिकाणी आढळून आले. मात्र गस्त घालणाऱ्या युवकांची चाहूल लागताच त्यांनी त्यांना हुलकावणी देत पसार झाले. सध्या सुरू असलेल्या सणासुदीच्या काळात वडूज पोलिसांनी रात्रगस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांनी केली असून वडूज पोलीस सुस्त असल्याचे चित्र दिसत आहे. चोरटे सक्रिय झाल्याची सध्या चर्चा शहरभर रंगत आहे. वडूज पोलिसांनी योग्य दक्षता घेणं आवश्यक आहे. मध्यंतरी वडूज पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेक ठिकाणी भर दिवसा चोऱ्या झाल्या असून सर्वसामान्य लोकांना आर्थिक फटका सहन करावा लागलेला आहे. त्यामुळे वडूज पोलिसांनी किमान आता तरी सक्रिय होणं अपेक्षित असल्याचं काही सुजाण नागरिकांच्याकडून बोललं जात आहे.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.